होर्डिंग जे कोसळलं होतं त्याखाली दबलेल्या तब्बल चौदा जणांचा मृत्यू झालाय. जवळपास ऐंशी ते शंभर लोक या ठिकाणी अडकले होते. काल दुपारी झालेल्या वादळामध्ये घाटकोपरच्या छेडानगर परिसरातल्या समतानगरमध्ये हे होर्डिंग जोरदार कोसळलं, ज्यात शंभरपेक्षा अधिक लोक अडकले होते अशी ही माहिती समोर आली. यापैकी बहुतांश जणांना बाहेर काढलं आणि एकतीस जणांना आता डिस्चार्जही देण्यात आलाय. जखमींच्या उपचारांचा सगळा खर्च सरकारतर्फे करण्यात येतोय. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान आता होर्डिंग मालकावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबईमध्ये असे चार होर्डिंग्ज उभारण्यात आलेले आहेत, त्यापैकी एक काल कोसळले. आता पुढील तीन होर्डिंग्ज तात्काळ काढावेत असे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. जिथे जिथे असे होर्डिंग्ज असतील तेही हटवावेत, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं, जेणेयोगे येत्या काळामध्ये अशी दुर्घटना घडणार नाही यासाठीची सगळी तजवीज केली जाते असं प्रशासनानं सांगितलंय. मात्र ही दोन दृश्य अतिशय बोलकी आहेत. एक काल ज्यावेळेला हे होर्डिंग कोसळलं आणि ज्याच्या खाली दबून आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू झाल्याची बातमी, तर दुसरीकडे आज सकाळची दृश्य आपण बघतोय. हे होर्डिंग हटवणं हेच इतकं मोठं आव्हान सध्या प्रशासनासमोर आहे, कारण ते महाकाय अशा स्वरूपाचं होर्डिंग आहे. फुटांमध्ये जे मोजता येणार नाही अशा स्वरूपाचं भलं मोठं होर्डिंग इथे उभारण्यात आलं होतं, ज्याचं स्ट्रक्चरल ऑडिटही झालं होतं की नाही असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तर मुंबईसारख्या शहरामध्ये अवैधपणे एवढी मोठी होर्डिंग्ज उभीच कशी केली जाऊ शकतात हा सवाल उपस्थित होतोय. तो होर्डिंग लावणाऱ्या इगो मीडिया आणि त्याच्या मालकावरती कठोर कारवाई होणार का हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा सवाल आहे. N D T V मराठीनं हे सवाल उपस्थित केले आहेत. इगो मीडियाला अवैध परवानगी देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार का हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा सवाल आहे. तर बी एम सी आणि रेल्वे प्रशासन एकमेकांवरती आरोप करून जबाबदारी झटकतायत का हाही सवाल आता उपस्थित होतोय. मुंबईसह एम एम आर डी एतल्या सर्व अवैध होर्डिंग्ज हटवल्या जातील का हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा सवाल आहे. येत्या काळामध्ये अशा दुर्घटना घडू नयेत यासाठी ही तजवीज करणं अत्यंत गरजेचं असणार आहे आणि त्यासाठी मुंबई महानगरपालिकेला, प्रशासनाला आता खडबडून जागं होणं गरजेचं आहे. आपण बघतोय की ज्या पद्धतीनं ही दुर्घटना घडली होती त्या दुर्घटने